Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीत राहूकेतूच्या मंदिराला काशी आणि उत्तराखंड येथील महंतांची भेट. राहूकेतूची आरती महंतांच्या हस्ते. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीत राहू केतू शनी मारुती मंदिरात काशी आणि उत्तराखंड येथील योगी महंतांनी भेट देत त्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यासाठी अनेक भाविक भक्तांनी हजेरी लावत या महाआरतीचा लाभ घेतला. शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी राहुर येथील राहू केतू शनी मारुती या जगप्रसिद्ध मंदिराला उत्तराखंड येथील श्री श्री महंत योगी त्यागीनाथजी महाराज, श्री श्री 1008 श्री सिद्ध भोईबाबा आनंद आश्रम मु चिनकी उभारायला या खरेदी जिल्हा नरसिंगपूर, मध्य प्रदेश येथील तसेच काशी येथील श्री श्री 108 श्री शनिपीठाधीश्वर महंत श्री बालयोगेश्वरानंद स्वामी शनिदेव महाराज यांनी भेट दिली. या प्रसंगी शनिदेव महाराज यांनी राहू केतू यांच्याबाबत उपस्थित भाविकांना माहिती दिली. यानंतर राहू केतू शनिदेवाची आरती करण्यात आली. यावेळी या दोन्हीही माणसांनी सांगितले की राहुरी तालुक्यातील टाकळी मिया परिसरामध्ये महारुद्र यज्ञाचे आयोजन करण्यात आले. या यज्ञामुळे अनेक देशांवर येणारे संकट दूर होतील, तसेच प्रत्येक सनातन धर्म अबाधित ठेवणाऱ्या याचा त्यांना लाभ होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.